विठ्ठल माझा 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 मा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत पंढरपूरला पंढरीची वारी अनुभवण्यासाठी. आणि जे वारकरी लोक आहेत ते कसं राहतात, त्यांचं रुटीन काय असतं ते आता आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करून ठेवा पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी. गेल्या 4-5 वर्षापासून पडणारा प्रश्न म्हणजे ही वारी नेमकी काय आहे, एवढे लोक इथं का जातात आणि यांची व्यवस्था कशी होत असेल, हे खात काय असतील, हे राहत कसे असतील. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज मी चालले होते पंढरीला. उद्या आषाढी एकादश होती आणि आज रात्री 9 वाजता आम्ही ठरवलं की पंढरपूरला जायचं. कुठं राहायचं, काय खायचं काहीच माहिती नाही, फक्त आणि फक्त पंढरपूरला जायचं. 9 वाजता आम्ही पंढरपूरसाठी निघालो आणि 3:30 वाजता आम्ही तिथं पोहोचलो पहाटे. आम्ही विठ्ठल सहकारी कारखान्यावरती आराम केला आणि आमच्या गावची दिंडी इथंच थांबली होती. आणि हे आहे माझे आजोबा आणि ही आहे माझी आजी. माझे दोन्हीकडचे आजी आजोबा दिंडीत आले होते आणि मला याचा खूप अभिमान आहे आणि खूप चांगलंही वाटतं. आणि इथं एक नंबर सुविधा होती, म्हणजे वारकऱ्यांसाठी फॅन, चार्जिंग लावण्यासाठी पॉइंट्स, हिरकणी कक्ष, वॉशरूम सगळ्या गोष्टी होत्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये आणि काल रात्री आम्ही 2:30 वाजता पंढरपूरमध्ये पोहोचलो. हायवेने आलो आम्ही अहमदनगर अहिल्यानगर मार्गे आणि आता आम्ही इथं साखर कारखान्यावरती होतो, विठ्ठल सहकारी साखर कारखाना. इथं आमच्या गावची दिंडी होती, मग त्यांच्यासोबत आम्ही थोडा विसावा घेतला आणि आता चाललेलो आहोत चंद्रभागाच्या स्नानासाठी.
सकाळी 6 वाजता आम्ही इथून निघलो आणि पहिले रिक्षा पकडली, कारण इथून पंढरपूर होतं 10 किलोमीटर. आषाढी एकादशीच्या दिवशी नेमकं पंढरपूर दिसतं तरी कसं, आणि हे पण आज मी पहिल्यांदाच बघणार होते. जेव्हा आम्ही चंद्रभागेवरती पोचलो आणि खाली जी काय गर्दी बघितली, ही गर्दी खरंच सांगते आयुष्यात कधीच बघितली नव्हती. गर्दी एवढी होती की चालायलाही जागा नव्हती, पण आतुरता होती विठ्ठलाच्या भेटीची आणि चंद्रभागेच्या स्नानाची. आता आतुरता होती फक्त चंद्रभागेला बघायची आणि चंद्रभागेला बघायला जायचं काय एवढं सोपं नव्हतं, कारण गर्दी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघूच शकतात. इतकी लांबपर्यंत गर्दी, जिकडं नजर फिरल तिकडं माणसंच माणसं. आता दर्शनासाठी मी आणि माझे पप्पा चालले, कारण माझे आजी आजोबा तर कालच दर्शन घेऊन गेले होते. मग पहिले माझ्या पप्पांनी जाऊन आंघोळ केली आणि नंतर मी गेले. पहिले तर मला वाटलं काय फक्त डुबकीच मारायची, पण असं काही दृश्य मला बघायला मिळेल कधी वाटलं नव्हतं.
त्या गवळण म्हणतांनी एवढा आनंद शोधत होता, हे बघून खूप मस्त वाटलं. आणि फायनली मीही वारकऱ्यांच्या वेशात आले. हे इतक्यावरतीच नाही थांबलं, फक्त पाण्यात नाही तर चंद्रभागेच्या ज्या वाळवंटी इतके सुंदर सुंदर दृश्य मला बघायला मिळाले आणि हळूहळू मला माझ्या प्रश्नांची उत्तरही मिळत होती. इथलं जे काही वातावरण होतं ना ते खूप पॉझिटिव्ह होतं. एवढी गर्दी होती तरी पण इतकं मस्त वाटत होतं, इथून निघूशी वाटत नव्हतं. आजपर्यंत ज्या फुगड्या फक्त मोबाईलवर बघत होते त्या फुगड्या आज मी खरोखरमध्ये बघितल्या. एक एक नवीन गोष्ट दिसत होती आणि तिथून निघायचं मनच होत नव्हतं. पण काय करणार, दर्शनाच्या रांगेला तर लागावंच लागणार आपल्याला. आता विठ्ठलाचं खुद्द दर्शन घ्यायचं म्हणलं आपल्याला 24 घंटे तर मोडावंच लागतील. पण आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही लेट आलो, त्यामुळे आम्ही ठरवलं फक्त नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं.
माझा मी विठ्ठलाचा, बोला विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, बोला.
आता या गर्दीत आम्हाला 5 घंटे थांबावं लागणार होतं आणि तेव्हा कुठं आम्हाला दर्शन मिळणार होतं नामदेव पायरीचं. आता विठ्ठलाचं काय दर्शन भेटणार नव्हतं आम्हाला, पण विठ्ठल स्वतः आमच्यासाठी या गर्दीत धावून आला. आणि ते कसं तर झालं असं, एक जण तिथं एक विठ्ठलाची मूर्ती चंद्रभागेतून स्नान घालून दर्शनासाठी चालवली होती आणि साक्षात आम्हाला विठ्ठलाचं दर्शन तिथे झालं. एवढ्या लोकांमुळं गरमी एवढी वाढली होती आणि पाय तर जाम दुखत होते, पण ओढ होती एक मनामध्ये विठ्ठलाला भेटण्याची. आणि 2 घंट्यानंतर आम्ही द्वारकाधीश मंदिरापर्यंत पोहोचलो. हळूहळू चालत आम्ही इथं पोहोचत होतो आणि याच गर्दीमध्ये अचानक विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आम्हाला दिसली आणि तिचं दर्शन आम्हाला एवढ्या जवळून घेता आलं, खूप भारी वाटलं. हळूहळू पुढे सरकत सरकत कधी 3-4 घंटे निघून गेले कळलंच नाही आणि या मंदिराच्या जवळ आम्ही आलो.
चला माऊली, असा जेवण करायचा आहे. टाळ्या वाजवत वाजवत पुढे चालायचं आहे माऊली. खाली
एवढ्या वेळानंतर दर्शन झालं आणि एका मिनिटात तो थकवाही निघून गेला. काय ती एनर्जी या लोकांमध्ये यार, किती किती एनर्जी. विठुरायाचं दर्शन घेतलं आणि त्याला माझं गाऱ्हाणं सांगितलं, त्याचा प्रसाद घेतला आणि परतीच्या प्रवासासाठी निघलो. आजचा दिवस खूप काही शिकवणारा होता, खूप गोष्टी नवीन भेटल्या, पण निराशा कसलीच नव्हती, आनंदच आनंद होता. आणि हो, एवढ्या दिवसापासून पडलेल्या या प्रश्नांची उत्तरं मला आज भेटली. इथं आल्यानंतर मला एकच गाणं आठवत होतं, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. ज्या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी देव इथे का आला असं ते मला आज कळलं. कारण हा सुख सोहळा, खरंच हा सुख सोहळा स्वर्गी नाही. एवढा आनंद मी कुठं बघितलाही नाही. आज पायी इतकं चालावं लागलं. परत एक प्रश्न पडला मला की हे दिंडीमध्ये चालणारे लोक चालत तरी कसे असतात, यांचे पाय दुखत नसतील का? आता हेच जाणून घेण्यासाठी मी पुढच्या वर्षी वारी करणार आहे. बघू आता हे वारी करण्याचं स्वप्न पूर्ण होतं की नाही. विठ्ठलाच्या मनात असेल तर तेही पूर्ण होईल आणि तुम्हालाही दाखवण्याचा एक प्रयत्न होईल. बाकी तुम्हाला आजच्या आषाढी एकादशीचा व्हिडिओ कसा वाटला, तो जर आवडला असेल तर एक कमेंट फक्त टाका. बाकी रामकृष्ण हरी हरी माऊली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.